असं इंग्लिशमध्ये म्हणतात, शिप म्हणजे बोट जे आहे, ship is safe in harbour, but that's not what ship is made for. बंदरावरती बोटी ह्या सुरक्षित आहेत, बंदरावरती बोटी ह्या सुरक्षित आहेत, पण त्या बंदरावरती बांधून ठेवण्यासाठी बोटींना बनवलेलं आहे का? बोटींना तर बनवलंय समुद्रामध्ये जाण्यासाठी, ह्या देशावरून त्या देशाला माल घेऊन जाण्यासाठी आणि त्या समुद्रातल्या मोठ्या मोठ्या लाटांशी फाईट करून पुढे रस्ता काढण्यासाठी आणि पुढे जाण्यासाठी. बोटींना तर त्याच्यासाठी बनवलेले. बोटींना बंदरावरती, हार्बरवरती त्या दोरीनी बांधून ठेवण्यासाठी आपल्याला बनवलेलं नसतं. बोटींचा जो पर्पज आहे, तसंच आपला जो पर्पज आहे लाईफचा, तो वेगवेगळे एक्सपिरियन्स अचीव्ह करण्याचा आहे आणि चॅलेंजेस स्वीकारण्याचा आणि त्याला फाईट करून नवीन नवीन, म्हणजे मे बी त्या चॅलेंजेस थोड्याशा पेनफुल असू शकतील, पण त्याच्यातूनच तर आपली ग्रोथ होती. मित्रांनो, माझ्या सोसायटीमधला एक IT engineer, त्याला त्याच्या कंपनीत फर्स्ट क्लास त्याचं चाललेलं सगळं, घरापासून फार लांब नव्हती त्याची कंपनी, गाडी यायची, गाडीत बसायचं, कंपनीत जायचं, सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, 5-5:30 तो त्याची सुट्टी व्हायची. संध्याकाळी 6-6:30 घरी, 6:30 नंतर टीव्ही बघायचं तास 2 तास, जेवण करायचं आणि सोशल मीडिया वगैरे पाहून रात्री झोपायचं, परत दुसऱ्या दिवशी रुटीन चालू. असं मस्त त्याचं लाईफ चाललेलं सगळं, आई वडील काळजी घ्यायला घरामध्ये, and it was very very comfortable. खूप छान असं त्याचं व्यवस्थित चाललेलं. कधी भेटला की तो आपलं कसं चाललंय काय नाही चाललंय व्यवस्थित, एक चाकोरीबद्ध जीवन त्याचं होतं आणि तो त्याच्यामध्ये खुश होता. तो मला एकदा भेटला लिफ्टमध्ये आणि त्यावेळेस तो जरा टेन्शनमध्ये मला वाटत होता. तर मी सहज विचारलं, काय रे जरा असं थोडंसं टेन्शनमध्ये वाटतंस? तो म्हणला, कंपनीने मला 3 वर्षासाठी साऊथ आफ्रिकेला जायला सांगितलंय. तर मी म्हटलं, चांगलं आहे की उलट मग तुझ्यासाठी तर नवीन काहीतरी. तो म्हटलं, नाही बाबा, मला इच्छा नाही जायची. मित्रांनो, त्याची थॉट प्रोसेस होती ना, ती एक आपली नोन किंवा आपल्याला जे ओळखीची आहे ती चौकट असते ना, त्या चौकटीत राहायची त्याची एक थिंकिंग होती. त्याच्यामुळे त्याला 3 वर्ष घरापासून आणि ह्या सगळ्या ज्या आपल्या नोन गोष्टी आहेत, ज्या कम्फर्टेबल आहेत आपल्याला, त्याच्यापासून लांब जायची त्याची इच्छा नव्हती. आणि तो म्हणून म्हणत होता की तो अवॉइड करत होता. कंपनीत तो कन्व्हिन्स करत होता की कंपनीने त्याला सांगितलं होतं की तुम्हाला जावं लागेल, पण त्याने कसं बसं कंपनीला कन्व्हिन्स केलं की मी जात नाही, तर माझ्या ऐवजी कोणाला तरी दुसऱ्याला पाठव. आणि परत त्याचं रुटीन लाईफ आपलं चालू झालं. तर मित्रांनो, जर आपल्याला रिअली खऱ्या अर्थाने लाईफमध्ये सक्सेसफुल व्हायचं असतं, सक्सेसफुल म्हणजे आपलं सक्सेसफुलची डेफिनेशन म्हणजे फक्त खूप पैसा कमावला असं नाही, तर successful in the sense you have to earn lot of, you have to experience lot of experiences also. Basically तुम्हाला खूप सारे अनुभव वेगवेगळे घ्यायचेत आणि तो पण एक सक्सेसचा भाग आहे. तर त्या मित्रांचं आपलं रुटीन लाईफ परत चालू झालं, पण मला असं वाटत होतं की त्यांनी ते ऍक्सेप्ट करायला पाहिजे होतं ते चॅलेंज. तुम्हाला काय वाटतं जरूर कॉमेंट्समध्ये लिहा मित्रांनो. तर ही गोष्ट मी छोटीशी एक मुद्दाम तुम्हाला सांगितली, कारण की अशा बऱ्याचशा बऱ्याचशा गोष्टी अशा असतात आपल्या लाईफमध्ये ज्या आपल्याला बऱ्याच वेळा आपल्याला स्वतःला असं फील होतं की कुठेतरी काहीतरी we feel stuck, आपल्याला स्टक झाल्यासारखं, आपल्याला असं वाटतं की काही होत नाहीये नवीन काही, राईट. तर त्याच्याबद्दलच मित्रांनो आज आपण बोलणार आहे. आणि ती जी गोष्ट आपल्याला थांबवते ना, ती गोष्ट असू शकते आपला comfort zone किंवा आपला जो माइंडसेट झालाय की comfort zone मध्ये राहायचा, ती गोष्ट आपल्याला थांबवते असते. तर मित्रांनो स्वागत करतो तुमचं व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे योगेश शहा. इंट्रोडक्शन थोडं मोठं झालं पण एनिवेज काय प्रॉब्लेम नाही. माझं नाव आहे योगेश शहा आणि लाईफ कोच. आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये comfort zone मध्ये आपली कधीच ग्रोथ होऊ शकत नाही आणि comfort zone मध्ये जर आपण बाहेर पडलो तर आपल्याला त्याचे काय बेनिफिट्स मिळतील, का पडायचं आणि पडताना काय गोष्टी आपण करायच्या की जेणेकरून आपण कम्फर्ट झोनच्या बाहेर राहू, जेणेकरून आपण सक्सेस, रिअल सक्सेस. जो माझा मित्र होता त्याला सॅलरी चांगली होती, सगळं चांगलं होतं, सगळं चांगलं, but that is not the only thing in life. Life is all about experiencing new things, new countries, new places, new foods, new culture, नवीन कल्चरमध्ये जाणं, नवीन गोष्टी, सगळे. It is all about बऱ्याचशा गोष्टी नवीन नवीन. मे बी त्याच्या लाईफमध्ये त्याला कंपनीकडून, तो साऊथ आफ्रिकेला जाऊन आल्यानंतर त्याला कंपनीने अप्रिशिएट केलं असतं त्या गोष्टीला आणि अजून इकडे रेस दिली असती किंवा अजून दुसऱ्या नवीन एखाद्या अमेरिकेला पाठवलं असतं किंवा अजून काही इथं प्रमोशन मोठं झालं असतं किंवा इथं काही होऊ शकलं असतं, ग्रेट थिंग्स होऊ शकले असते. पण एक चौकटबद्ध जीवन जगण्याची बऱ्याच लोकांना ती सवय असते. जोपर्यंत मित्रांनो आपण त्याच्यातून बाहेर नाही पडत, त्या comfort zone मधून. तुम्ही थंबनेल वरती पण पाहिलं असेल की सर्कल मी लिहिलंय your comfort zone, जिथं आपल्याला खूप बरं वाटतं, फॅमिलियर आहे, सगळं ओळखीचे लोक, ओळखीची रुटीन आणि ते सगळं आपल्याला फॅमिलियर आहे, आपल्याला ओळखीचं आहे आणि त्याच्या बाहेर खऱ्या अर्थाने सक्सेस आहे. इनफॅक्ट एक छोटासा मुलगा होता, म्हणजे मुलगा होता छोटा, आणि त्याच्या तिथे आहे ना एक अंड होतं आणि त्या अंड्यातून एक पक्षी आहे ना बाहेर बाहेर यायचा टाइम झाला होता. आणि त्या पक्षी बाहेर येताना त्याला ते कवच फोडताना खूप त्रास होत होता. ते कवच फोडताना खूप त्रास होत होता, म्हणून त्या पक्षाला वाटलं, त्याला बिचारायला दया आली, त्यांनी काय केलं की ते कवच तो फोडून टाकलं. पण अनफॉर्च्युनेटली काय झालं, त्याला तर दया आली की बाबा मी ह्याला मदत करतो त्या पक्षाला बाहेर येण्यासाठी, पण अनफॉर्च्युनेटली काय झालं, 5-10 मिनिटातच ते पक्षी मरून गेला. आणि त्या मुलाला खूप वाईट वाटलं, पण त्याला त्याचा म्हणजे त्याला हे पण वाटलं की मी तर उलट ह्याला इझिली बाहेर काढलं त्या पक्षाला, आणि हे मरून कसा गेला. म्हणून तिथं त्याने तिथे एक बाबा बसलेले होते, त्यांना जाऊन विचारलं की बाबा बाबा मी ह्या पक्षाला मदत करण्यासाठी उलट त्याला सहज बाहेर येता यावं म्हणून मी त्याला त्या कवच फोडलं की जो, आणि म्हणून तो पक्षी बाहेर आला, पण तो लगेचच 10-15 मिनिटातच त्याचं मरण पावला तो बाबा. तो he was a wise man. त्या माणसाने काय सांगितलं की अरे ज्यावेळेस तो त्या कवचातून बाहेर येणार होता ना, त्यावेळेस त्याच्या पंखांमध्ये आणि त्याच्या शरीरामध्ये बळ येणार होतं. त्यावेळेस तो कवच ज्यावेळेस तो तोडणार आणि बाहेर पडणार होता, त्यावेळेस त्याच्या बॉडीमध्ये, त्याच्या शरीरामध्ये बळ निर्माण होणार होतं, आणि तू ते न होऊन देताच त्याला बाहेर काढलं आणि म्हणूनच तो डेड झाली. तर मित्रांनो, म्हणून आपल्याला comfort zone मधून आपण कधीही ग्रो होऊ शकत नाही. तर comfort zone म्हणजे काय, की जी गोष्ट आपल्याला फॅमिलियर आहे, मी जसं तुम्हाला सांगितलं की आपल्याला जिथं आपल्याला सेफ वाटतं ती गोष्ट म्हणजे आपला comfort zone. फॉर एक्झाम्पल, समजा एखादा मुलगा असतो, एकदम बोलबच्चन असतो आपल्यामध्ये, आपला एखादा मित्र असतो, पण त्याला जर आपण सांगितलं की एक काम कर, जरा एखाद्या मीटिंगमध्ये 10, 15, 20 लोकांच्या तिथं एखाद्या मीटिंगमध्ये उभं राहून बोल, त्याला तो म्हणून मरण पत्करलं परवडलं, पण उभं राहून बोलायची काही काही लोकांची इतकी भीती असती पब्लिक स्पीकिंगची, ते लोक इतकं घाबरत असतात पब्लिक लोकांच्या समोर येऊन बोलण्यासाठी. आणि त्यांच्या अशा वेळेस ते खूप बडबड करतील, पण ज्यावेळेस लोकांच्या समोर येऊन बोलायचं त्यांच्या तोंडातून एक शब्द पण बाहेर फुटत नाही. अदरवाईज ती म्हणजे त्यांच्याकडे तर खूप काही बोलण्यासारखं असतं. तर आपण तीन महत्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे की comfort zone मधून जर आपण बाहेर पडलो तर आपला काय बेनिफिट होऊ शकतो. ती म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे आपली पर्सनल ग्रोथ. आपली पर्सनल ग्रोथ, आपली personality development, नवीन नवीन स्किल्स आपण शिकतो. जर तो मित्र माझा साऊथ आफ्रिकेला गेला असता तर तिथं जाऊन त्याने नवीन नवीन गोष्टी कितीतरी शिकल्या असतात, नवीन कल्चर, नवीन फूड, नवीन लोक, नवीन त्यांचं थिंकिंग, खूप गोष्टी त्याला तिकडे शिकायला मिळाल्या असत्या त्याच्या कंपनीत आणि कंपनीच्या बाहेर. पण तो त्यांनी ते ऍक्सेप्ट नाही केलं. दुसरी गोष्ट आहे की इन्क्रीज कॉन्फिडन्स. ज्यावेळेस आपण छोट्या छोट्या नवीन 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 गोष्टी शिकतो किंवा नवीन चॅलेंजेस स्वीकारतो आणि आपण त्यांना कॉन्कर करतो, त्यावेळेस आपल्याला एक नवीन कॉन्फिडन्स मिळायला सुरुवात होते आणि तो एक खूप इम्पॉर्टंट आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला नवीन ऑपॉर्च्युनिटीसाठी डोर ओपन होतो. नवीन ऑपॉर्च्युनिटीसाठी डोर ओपन होतो. त्या मित्राला मे बी पुढच्या वेळेस कंपनीने त्याला मोठं प्रमोशन दिलं असतं किंवा what ever, अजून काही नवीन चांगल्या गोष्टी त्याच्या लाईफमध्ये होऊ शकल्या असतील. असं म्हणतात ना की great things will never happen in the comfort zone. Comfort zone मध्ये ग्रेट थिंग्स कधीच होणार नाही. तर आपल्याला आपल्या लाईफमध्ये काहीतरी ग्रेट करायचंय तर ते आपल्याला त्या comfort zone मधून बाहेरच यावं लागेल मित्रांनो. तर आता मी फटाफट तुम्हाला काही स्टेप्स सांगणार आहे, टिप्स सांगणार आहे की आपण comfort zone मध्ये, आणि मी काही पॉइंट्स काढलेत मी ते तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे start small, take baby steps म्हणतात ना. पब्लिक स्पीकिंग मध्ये आपल्याला बोलायचंय ना, तर एक पहिले 2-4 लोकांच्या समोर बोला, हळूहळू 10 लोकांच्या समोर बोलाल, हळूहळू तुम्ही माहित नाही तुम्ही एकदम 10, 15, 20, 25 लोकांच्या समोर, तुम्ही ऑफिसमध्ये एक 50 लोकांना समोर बोलू शकाल. ते प्रॅक्टिस करा घरामध्ये थोडीशी बोलण्याची, आरशासमोर उभं राहून प्रॅक्टिस करा. हे एक एक्झाम्पल झालं पब्लिक स्पीकिंगचं, किंवा there are so many things याच्यासाठी लोक मागं राहतात, comfort zone मध्ये राहत असतात. सेकंड is, मी ही गोष्ट म्हणजे फिअरला रिफ्रेश करा की बाबा मी ही गोष्ट नाही करू शकत, त्या ह्याच्या उलट बोलायला सुरुवात करा की what if मी हे करू शकतो, का नाही करू शकत. म्हणजे I cannot do इटच्या ऐवजी असं बोलायला सुरुवात करा, I can do it. जर दुसरा कोणी करू शकतो तर मी पण करू शकतो. कधी ना कधी ते त्या माणसाला पण पब्लिक स्पीकिंग मध्ये पहिल्यांदा बोलताना त्यालाही अडखळलाच असेल तो, तर तो जर करू शकतो तो ही गोष्ट मी पण करू शकतो. तिसरी गोष्ट आहे की काही क्लिअर गोल्स सेट करा की बाबा मी 15 दिवस प्रॅक्टिस करणार पब्लिक स्पीकिंगची माझ्या घरामध्ये, त्याच्यानंतर मी 4 मित्रांच्या समोर बोलणार, किंवा मी ह्या अमुक अमुक फंक्शन येते ऑफिसमध्ये, त्या ऑफिसमधल्या फंक्शन मध्ये मी थोडंसं बोलणार, भले 10 मिनिटाचं नाही पण 2 मिनिटाचं मी बोलणार, किंवा काही ना काहीतरी मी काही जोक शेअर करेल किंवा what ever, काही ना काहीतरी मी ऍक्टिव्हिटी करेल. सेट गोल्स, गोल्स हे आपल्याला खूप इम्पॉर्टंट आहेत आपल्या लाईफमध्ये, गोल्स म्हणजे सेट करणं. आणि जसं जसं आपण छोटे छोटे गोल्स अचीव्ह करू आपल्याला आपला सेल्फ इस्टीम आणि आपला कॉन्फिडन्स वाढेल. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे जसं त्या पक्षाच्या बरोबर होतं की डिस्कम्फर्ट, त्याला त्या ह्याच्यातून कवचमधून शेलमधून बाहेर पडताना डिस्कम्फर्ट होणार होता.
पण बरेचसे लोक ते they don't embrace the discomfort. त्यांना आवडत नाही डिस्कम्फर्ट. जसं ते माझ्या मित्राला जसं रुटीन बदलणार होतं तर तो त्याला ते आवडत नव्हतं. But we have to embrace the discomfort. आपल्याला डिस्कम्फर्ट होणार आहे, आपल्याला कम्फर्टेबल नाही राहणार आहे गोष्टी, पण त्याच्यामधूनच आपली खरी लर्निंग होणार आहे आणि आपली ग्रोथ होणार आहे. तिथंच आपली ग्रोथ होणार आहे. आणि छोट्या छोट्या जे आपले सक्सेस आपण अचीव्ह केलेत ना, पाचवा पॉईंट आहे ते म्हणजे enjoy, start enjoying and start celebrating. जर तुम्ही एक मीटिंगमध्ये बोलू शकला 8-10 लोकांच्या समोर, तर स्वतःला शाबासकी द्या आणि मे बी फॅमिलीला घेऊन बाहेर जाऊन कुठेतरी एखादं छान आईस्क्रीम वगैरे खा आणि त्यांना सांगा की माझा आजचा एक्सपिरियन्स कसा होता. तर स्टार्ट एन्जॉईंग the process. तर तुम्हाला मित्रांनो आजच्या हे व्हिडिओमध्ये आपण comfort zone मधून बाहेर पडण्याविषयी बोललो. तर तुमचा काही एक्सपिरियन्स मला कॉमेंटमध्ये जरूर शेअर करा की तुम्ही तुमच्या comfort zone मधून कसं बाहेर पडला, त्याचा तुम्हाला काय बेनिफिट झाला. तर कॉमेंटमध्ये जरूर मला तुम्ही शेअर करा. आणि बस एवढं सांगाल की I cannot do it म्हणण्यापेक्षा I can do it. What if it happens? काय जर असं होऊ शकतं ना की हे होऊ शकतं. तर चॅट बॉक्समध्ये जरूर मला कॉमेंट करून सांगा की तुम्हाला आजचा हे व्हिडिओ मध्ये काय आवडलं आणि तुमचा एखादा एक्सपिरियन्स शेअर करा की तुमची एखादी जशी अनकम्फर्टेबल सिच्युएशन होती पण तुम्ही त्याचं कसं कॉन्कर केलं त्या सिच्युएशनला, तुम्ही कसे आउटसाइड कम्फर्ट झोनच्या तुमच्या बाहेर आला. आणि तुम्हाला मी सांगतो, ज्यावेळेस आपण कम्फर्ट झोन मधून आपल्या बाहेर येऊन ती गोष्ट अचीव्ह करतो त्यावेळेस जे आपल्याला सॅटिस्फॅक्शन मिळतं ना ते खूप अनबिलिव्हेबल असतं, खूप अनबिलिव्हेबल असतं. तर growth will never happen in comfort zone. Success, you will meet success outside of your comfort zone. तर आजच्या ते थंबनेल वरती मी ते सर्कल दाखवलंय की आपलं हे comfort zone आहे जिकडे आपल्याला फॅमिलियर आहे, सेफ आहे, इथं आपल्याला सुरक्षित वाटतं, पण तिथं आपलं खरं यश नाही. आपलं खरं यश आहे ज्यावेळेस आपण त्या कम्फर्ट झोनच्या बाहेर येऊन ऍक्टिव्हिटीज करू, काम करू, मेहनत घेऊ, तिथंच आपल्याला आपलं सक्सेस मिळेल मित्रांनो. I hope की you like today's video आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांबरोबर कॉमेंट करा आणि व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, इथं मी एक लिंक तुम्हाला शेअर करतोय की अपयशामधून किंवा कसं बाहेर पडायचं आणि अपयश जर आपण जर फेल्युअर जर फेस केला असेल तर त्याला फेस करून परत कसं उभं राहायचं त्याच्याबद्दल मी एका व्हिडिओ बनवलाय आणि तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. तुम्हाला त्या व्हिडिओतून पण बऱ्याचशा काही इनपुट्स मिळतील आणि तुम्हाला तो पण व्हिडिओ I am sure की आवडेल. Thank you so much friends for your time and पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.